दरवर्षी ठाणे महानगरपालिकेतर्फे पावसाळ्यापूर्वी मे आणि जून महिन्यामध्ये झाडांच्या धोकादायक फांद्यांची छाटणी केली जाते. मात्र पावसाळ्यात वादळी वाऱ्यामुळे आणि अन्य नैसर्गिक कारणांमुळे काही झाडं उन्मळून पडतात, ज्यामुळे नागरिकांच्या जीवास आणि मालमत्तेस धोका निर्माण होतो. या पार्श्वभूमीवर संभाव्य धोके टाळण्यासाठी यावर्षी नियोजित वेळेच्या 2 महिने आधीपासूनच म्हणजेच मार्च महिन्यापासूनच धोकादायक फांद्या काढण्याच्या मोहिमेची सुरुवात करण्यात आल्याची माहिती ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी दिली आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार शहरातील प्रमुख रस्ते, पदपथ, सार्वजनिक ठिकाणं, शाळा, रुग्णालयं, उद्यानं, चौक, बसस्टॉप आणि रहिवासी परिसरातील धोकादायक फांद्यांची छाटणी करण्यात येत आहे. पावसाळ्यात विद्युत तारा आणि झाडांच्या फांद्यांचा संपर्क होऊन अपघात होण्याची शक्यता लक्षात घेऊन तांत्रिक दृष्टीने ही छाटणी केली जात आहे. त्यासाठी प्रभाग समितीनिहाय सर्वेक्षण करण्यात आलं असून सुमारे 6367 झाडांच्या धोकादायक फांद्या काढण्यात येत असल्याचंही माळवी यांनी स्पष्ट केलंय. या मोहिमेची माहिती देण्यासाठी महापालिका मुख्यालयातील नरेंद्र बल्लाळ सभागृहात पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या वृक्ष प्राधिकरण विभागामार्फत ठाणे महानगरपालिकेच्या सर्व प्रभागातील माजी नगरसेवक, लोकप्रतिनिधी यांच्याशीही या मोहिमेबाबत संपर्क साधण्यात आलाय. त्यांच्याशी समन्वय साधून आवश्यक त्या ठिकाणी झाडांच्या धोकादायक फांद्यांची छाटणी करण्यात येत असल्याचंही माळवी यांनी नमूद केलं. यातून निर्माण होणारा हरित कचरा संकलित करून शास्त्रशुद्ध पद्धतीनं सेंद्रिय खतनिर्मितीकरिता ठाणे महानगरपालिकेच्या कोपरी येथील हरित कचरा व्यवस्थापन केंद्राकडे पाठवण्यात येत असल्याचंही त्यांनी नमूद केलं. दरम्यान महापालिकेच्या उद्यान विभागानं धोकादायक सुकलेल्या झाडांचंही सर्वेक्षण केले. तरीही नागरिकांनी परिसरातील धोकादायक झाडांबाबत ठाणे महानगरपालिकेच्या वृक्ष प्राधिकरण विभागास त्वरित माहिती द्यावी. ही मोहीम केवळ झाडांची छाटणी करण्यापुरती मर्यादित न राहता शहरातील हरितक्षेत्र टिकवण्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं पाऊल आहे. या मोहिमेत नागरिकांनी सक्रिय सहभाग घेऊन शहराच्या पर्यावरण संवर्धनासाठी सहकार्य करावं, असं यावेळी अतिरिक्त आयुक्त माळवी यांनी सांगितलं.
आपण दरवर्षी जे वृक्ष छाटणी करतो पावसाळ्याच्या आधी धोकादायक स्थितीत असलेले जे वृक्ष असतील, त्यांच्या फांद्या असतील, त्याच्यावर आपण कारवाई म्हणून आपण 15 मे पासून दरवर्षी आपण वृक्षांची छाटणी करतो. फांद्या धोकादायक फांद्या असतो, परंतु यावेळेला माननीय आयुक्त महोदयांनी ती कार्यवाही लवकर करावी, जेणेकरून पावसाच्या आधी कुठलाही पद्धतीचं वृक्ष छाटणीचं एखादं काही राहू नये आणि त्यात पावसाळ्यामध्ये धोका निर्माण होऊ नये, यासाठी आपण 15 मार्चपासून शहरामध्ये प्रभाग समितीने आहे धोकादायक झाडांच्या फांद्यांची छाटणी मोहीम सुरू केलेली आहे. त्यासाठी आपण जे काही सार्वजनिक ठिकाण असतील, उद्यान असतील, पदपथ असतील, बस स्टॉप असतील, या सर्व ठिकाणी जे काही धोकादायक स्थितीत असलेल्या झाडांच्या फांद्या असतील ते आपण छाटणीचं मोहीम सुरू केलेली आहे. साधारणपणे शहरामध्ये 6367 झाडांचं आपण सर्वेक्षण केलं आहे, प्रभाग समितीने आहे आणि त्या झाडांचं आपण आत्ता छाटणीला सुरुवात करतोय. कुठलीही सावली नष्ट होणार नाही याची काळजी घेऊन, आता उन्हाळा, कडक उन्हाळा याची जाणीव आम्हालाही आहे, परंतु हे करत असताना आपण त्या झाडाची सावली नष्ट होणार नाही, केवळ ज्या धोकादायक स्थितीत असलेल्या ज्या फांद्या आहेत त्या फांद्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये सावलीला बाधा येणार नाही अशाच पद्धतीचं ट्रिमिंगचं नियोजन आपण केलेलं आहे. प्रभाग समितीने आहे आपण तशी मॅनपॉवर, मशिनरी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्यावर आपण कंत्राटदारांना सूचना दिलेल्या आहेत, आमचे अधिकारी तैनात केलेले आहेत प्रत्येक प्रभाग समितीने आहे आणि त्याच्यावर प्रभाग म्हणजे झोन नुसार आपण वर आपले वरिष्ठ अधिकारी त्याचं मॉनिटरिंग करण्यासाठी आपण नियुक्त केलेलं आहे. त्याच्यामुळे अतिशय व्यवस्थितपणे झाडाला बाधाही होणार नाही आणि अनावश्यक वृक्ष छाटणी होणार नाही याच्या सूचना आपण ऑलरेडी त्या ज्या ठेकेदारांनी दिलेल्या आहेत.